आणि आज निवडणुकांचा पहिला टप्पा जाहीर झालेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. ही सगळी निवडणूक जाहीर झाल्यानंतर नक्की आपल्या डोळ्यासमोर निवडणुकीच्या दृष्टीने सध्या चित्र काय दिसतंय?
सगळ्यात अगोदर शेतकऱ्यांचं चित्र ताई खूप मोठं. शेतकरी उद्ध्वस्त झालेला असताना निवडणुकाची इतकी घाई
निवडणुकाची इतकी घाई करण्याची काय गरज नव्हती आणि तुम्ही शेतकऱ्यांचे जे संसार उद्ध्वस्त झाले ते अगोदर व्यवस्थित करणं गरजेचं होतं. परंतु आता काय शेतकऱ्यांचं, गोरगरीब जनतेचं कोणाला काय पडलंच नाही. तिथं Dalit, Muslim सगळे अडचणीत आहेत, गोरगरीब मायक्रो ओबीसी अडचणीत आहे, Maratha इथं अडचणीत आहे, इथं सगळा संबंध राज्यातला शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. इथं काही घेणं राहिलं. आपली निवडणूक, आपली सत्ता, आपण आपले लाल दिवे भोगायचे, फक्त एवढंच स्वप्न आणि त्यातून पैसा कसा कमवता येईल, शेतकरी किती बर्बाद होईल आणि कसा बर्बाद केला जाईल, त्याला कसं येड्यात काढायचं, लाडक्या बहिणीला कसं येड्यात काढायचं, एवढं काम सुरू आहे.
हम्म
आम्ही खुश नाही आहेत निवडणुकावरती, अजिबात खुश नाही आहेत. ते लोकशाहीचा उत्सव आहे, ते घ्यायलाच पाहिजे, परंतु शेतकरी संकटात असल्यावर नाही घेतल्या तरी चालतं.
हम्म
अगोदर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते.
हम्म हम्म.